काय सांगता, तुम्हालाही माझ्यासारखी लग्नाच्या पंक्तीतील वांग बटाट्याची भाजी आवडते का? मग कोणाच्या लग्नाची वाट कशाला पाहायची, चला आज आपणच बनवूयात. कशी बनवली चला दाखवते मी तुम्हाला. इथे मी वांगी घेतलेली आहेत, अशी आहेत, हिरवी आहेत, काटे आहेत थोडेसे. 7 वांगी आहेत, एक मीडियम आकाराचा बटाटा आहे, लसूण घेतलेला आहे. आता वांगे आपण मीडियम अशा मोठ्या मोठ्या फोडी याच्या करून घेणार आहोत. जशा लग्नाच्या पंक्तीतल्या वांग्याच्या असतात ना तशाच अशा कट करून घ्यायच्या. एक वांग कट करून दाखवते मी तुम्हाला या पद्धतीने. हे फ्रीजला ठेवल्यामुळे बी काळं झालं होतं ते आहे, हे किडलेलं नाही आहे वांग. या पद्धतीने अशा मोठ्या मोठ्या फोडी करून घ्यायच्या. बटाटाही तसाच साल काढून मोठ्या मोठ्या फोडी कट करून घेणार आहोत आपण. मोठ्याच फोडी या भाजीमध्ये चांगल्या वाटतात आणि खातानाही छान लागतात. लग्नातल्या पंक्तीमध्येही अशाच मोठ्या मोठ्या फोडी असतात. सगळ्या फोडी अशा पाण्यात घालून घ्यायच्या जेणेकरून फोडी काळ्या पडणार नाहीत. चला आता मसाल्यांमध्ये काय काय घेतलेलं आहे ते दाखवते. एक मीडियम आकाराचा कांदा घेतलेला आहे, कांदा कट करून घेतला, टोमॅटो घेतला, लसूण बऱ्यापैकी जास्त घेतलेला आहे, मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे, टोमॅटो एक घेतलेला आहे, थोडंसं सुकं खोबरं घेतलेलं आहे. खड्या मसाल्यांमध्ये 3 तेजपत्ता, एक दालचिनीचा छोटा तुकडा, 2 लवंगा आणि 2 मिरे घेतलेले आहेत, 3 लवंगा आहेत, अद्रक घेतलेला आहे थोडंसं. चला आता मग हे करून घेऊया. कढई गरम करत ठेवलेली आहे. कढई चांगली गरम झाल्यानंतर पहिल्यांदा आपण जिरे भाजून घेणार आहोत. जिरे भाजल्यामुळे त्याचा वास खूप छान येतो. तुमच्याकडे जर घरी भाजलेल्या जिऱ्यांची पावडर असेल तर ती घातली तरीही चालेल. माझ्याकडे संपली होती म्हणून मी अशी थोडेसे जिरे भाजून घेतलेले आहेत. जिरे भाजून घेतल्यानंतर काढून घ्यायचे आणि खोबरं घालून घ्यायचं. हे चांगलं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं. जिरे काढून घेतले होते मी. आता खोबरंही चांगलं लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहे. खोबरं भाजल्यानंतर बाजूला काढून घ्यायचं. त्याच कढईमध्ये 1.5 पळी इतकं तेल घालायचं. या भाजीला थोडंसं तेल जास्त लागतं. किटलीतली पळी आहे ही, एक पळी आणि थोडंसं वर इतकं तेल घातलेलं आहे मी. तेल घालून झाल्यानंतर जे खडे मसाले घातले होते ते प्रथम घालून घ्यायचे. या खडे मसाले या तेलामध्ये घातल्यामुळे चांगला वास येतो आणि भाजीला याचा फ्लेवर खूप चांगला लागला जातो. त्यामुळे खडे मसाले या ठिकाणी घालायचे. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर हेच खडे मसाले चांगले तडतडले की कांदा घालून घ्यायचा. मीडियम आकाराचा कांदा आहे, जास्त बारीक नाही जास्त मोठा नाही, असा मीडियम आकारांमध्ये काटून कट करून घेतलेला आहे. कांदा चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मस्त परतून घ्यायचा. कांदा छान परतून घेतला की आपल्या भाजीला उग्र वास येत नाही, अगदी छान मस्त होते. कांदा चांगला भाजतोय तोपर्यंत आपण वाटणही करून घेणार आहोत. एक छोटं मिक्सरचं भांडं एका बाजूला मी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये सगळं खोबरं आणि जिरे घालून घेत आहे. खोबरं आणि जिरे पहिल्यांदा वाटून घ्यायचे, कारण खोबरं वाटायला थोडं जड असतं, त्यामुळे खोबरं आणि जिरं मी पहिल्यांदा वाटून घेणार आहे. तोपर्यंत आपला कांदाही चांगला गोल्डन ब्राऊन होईल, म्हणून आता पहिल्यांदा ते वाटून घेते.
कांदा थोडासा गोल्डन ब्राऊन झालेला आहे. खोबरं आणि जिरेही मी चांगले वाटून घेतलेले आहे. ते आता याच्यामध्येच जे आपण लसूण, अद्रक, कोथिंबीर घेतली होती ती घालून घेणार आहे. एकही थेंब पाणी न घालता अगदी जाडं भरडं असंच वाटून घ्यायचं आहे. आपल्याला जास्त पेस्ट करून घ्यायची नाहीये या मसाल्याची. मस्त असं जाडं भरडं एकही थेंब पाणी न घालता वाटून घ्यायचं हे. कांदाही आपला बऱ्यापैकी गोल्डन ब्राऊन झालेला आहे. मसालाही एका बाजूला भाजून झालेला आहे. अशा पद्धतीने केल्यानंतर झटपट अशी भाजी पटकन तयार होते आणि खायला म्हणाल तर अप्रतिम अशी लागते. कांदा असं वाटण सगळं वाटून घेतलेलं आहे मी जाडं भरडं. कांदाही चांगला गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता टोमॅटो ॲड करून घेऊयात. एक मीडियम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे मी. चांगला लालसर बघून टोमॅटो घ्यायचा, जेणेकरून मसाल्यामध्ये अगदी विरघळला जाईल. आता टोमॅटो घातल्यानंतर ही कांद्याला जसं मऊसर होईपर्यंत आपण परतवून घेतला तसंच आपण टोमॅटो हे व्यवस्थित परतवून घेणार आहोत. टोमॅटो एकसारखा हलवत असं 2 मिनटं चांगला मऊसर करून घेतला. आता याच्यामध्ये जो आपण मसाला करून घेतलेला आहे हिरवं वाटण तेही याच्यामध्ये घालून घेते. सगळं वाटण मी घालणार आहे. अगदी या भाजीला पुरेल इतकंच मी वाटण केलेलं आहे. सगळं वाटण घालून घ्यायचं आणि वाटण हे चांगलं परतवून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित मस्त असं व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून लसणाचा अद्रकचा उग्रपणा निघून जाईल आणि वाटण अगदी मस्त भाजल्यामुळे भाजी अगदी रुचकर आणि टेस्टी होईल. झाकणाला लागलेलं भाजीत वाटणही यामध्ये घालून घेतलेलं आहे. सगळं व्यवस्थित परतून घेऊया. 2 मिनिटात व्यवस्थित हे परतलं जातं. मिनटं एकसारखा हलवत हलवत मस्त असा मसाला परतवून घ्यायचा. आता कोरडे मसाले घालून घेऊयात. घरगुती घाटी मसाला आहे हा. 1 टीस्पून मोठा सूप प्यायचा चमचा आहे त्याने घातलेला आहे. जरी हा मसाला जास्त वाटत असला तरी हा फार तिखट नाही आहे, त्यामुळे अंदाजानुसार घरगुती घाटी मसाला घातलेला आहे हा. तुमच्याकडे जर हा मसाला नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसाला 1 चमचा घातला तरीही चालेल. आता हा मसाला घातल्यानंतर सगळं मिक्स करून व्यवस्थित परतवून घ्यायचा हा मसालाही या ह्याच्याबरोबर, कांदा टोमॅटोच्या गिरवीबरोबर, या मसाल्यांबरोबर हा मसालाही छान परतवून घ्यायचा, जेणेकरून परतवायची मेहनत घेतली की भाजी अगदी रुचकर आणि टेस्टी होईल. सगळं व्यवस्थित परतवून घेतल्यानंतर अगदी 2 मिनिटातच व्यवस्थित झालेला आहे. हळद घातली, गरम मसाला घातला, तोही चांगला परतवून घेतला. वांग जास्त काही कोरडे मसाले वेगळे घालायची गरज नाही आहे, धने पावडर, जिरा पावडर, कारण आपल्या घरगुती घाट्या मसाल्यांमध्येही गरम मसाला असतो, त्यामुळे घालायची काही गरज नाही. म्हणून मी गरम मसाला आणि थोडीशी एक चुटकी हळद घातलेली आहे. आता वांगे बटाट्याच्या फोडी घालून एकसारखं मस्त मिक्स करून घ्यायचा, जेणेकरून हा मसाला आणि वांगे बटाट्याच्या फोडी अगदी एकजीव होतील आणि टेस्टी अशी भाजी तयार होईल. चला आता 1-2 मिनटं चांगलं परतवून घेतल्यानंतर वरून चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे. अंदाजानुसार मीठ घालायचं आहे. माझ्या जो घरगुती घाटा मसाला आहे त्याला थोडं कमी मीठ आहे, त्यामुळे मी अंदाजाने 1 टीस्पून इतकं मीठ इथे ॲड करून घेतलेलं आहे. आणि ही सगळी भाजी मिक्स करून घ्यायची आणि वरून पाणी घालायचं.
बटाट्याच्या फोडी आणि वांग्याच्या फोडी या मसाल्यांबरोबर 1-2 मिनटं चांगल्या परतवून घ्यायच्या आहेत. आता चला मिक्सरच्या भांड्यात जो मसाला तयार करून घेतला होता त्याच्यामध्येच मी पाणी ॲड करून व्यवस्थित मिक्स करणार आहे, जेणेकरून आपल्या मिक्सरच्या भांड्याला चिकटलेला मसालाही या भाजीत जाईल आणि भाजी मस्त अशी रुचकर होईल. आता हे एकसारखं हलवत चांगलं तेल सुटायला लागलं आहे. तेल सुटू लागलं की पाणी घालायचं आपण. एकसारखं परतवत परतवत तेल सुटलेलं आहे. वरून पाणी घातलं, मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून पाणी घातलं, सगळं एकजीव करून घ्यायचं. आणि पाणी किती घालायचं, मला सुकी भाजी हवी आहे त्यामुळे वांगे बटाट्याच्या फोडीच्या वरती येतील इतकं मी पाणी ॲड करणार आहे. तुम्हाला जर थोडीशी पातळ भाजी आवडत असेल तर जास्त पाणी ॲड केलं तरीही चालेल. सगळं पाणी याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आणि चांगली दणदणून उकळी काढून घ्यायची. शेंगदाण्याचं कूट वगैरे काहीच घालायची गरज नाही आहे. या मसाल्यात अगदी रबरबीत आणि मस्त अशी लग्नातल्या पंक्तीसारखीच भाजी निर्माण होते. चला आता एकसारखा हा उकळी आल्यानंतर झाकण ठेवून 10 मिनटं भाजी शिजवून घ्यायची आहे आपल्याला. एकसारखं मिक्स केल्यानंतर चांगली भाजीला आपल्या उकळी आलेली आहे. गॅस बारीक करायचा आणि झाकण ठेवून 10 मिनटं आपण भाजी शिजवून घेऊया. 10 मिनिटानंतर पाहू शकता किती रबरबीत आणि मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. अगदी लग्नातल्या पंक्तीत खातो तशीच ना. चला तर मग प्लेटिंग करून घेऊया. तिथे मी एक प्लेट घेतलेली आहे. या प्लेटमध्ये भाजी काढून दाखवते तुम्हाला. अगदी मस्त गरमागरम भाजी ज्वारीची बाजरीची भाकरी किंवा राईससोबतही तुम्ही खाऊ शकता. अप्रतिम भन्नाट अशी भाजी लागते ही. पटापट असं प्लेटिंग करून घेत आहे. किती छान मस्त अशी भाजी दिसत आहे, दिसते तेवढीच खायलाही खूप सुंदर आहे आणि टेस्टी आहे बरं का. भाजी नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय. स्वस्त खा आणि मस्त रहा. Like, share, subscribe.